आज मी तुमच्याबरोबर बेसन भज्यांची रेसिपी शेअर करणार आहे. संपूर्ण पावसाळ्यामध्ये एकदा का होईना प्रत्येकाच्या घरात ही बेसन भजी बनवलीच जाते. आजची ही भजी विदर्भ स्पेशल आहे, म्हणजेच विदर्भामध्ये कुठल्याही हॉटेलमध्ये तुम्हाला खेकडा भजी किंवा कांदा भजी हा प्रकार शक्यतो दिसणारच नाही. या उलट अशा प्रकारची भजी मिळणार. बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून एकदम जाळीदार आणि मऊ लुसलुशीत, चवीला सुद्धा तेवढीच अप्रतिम. गरमागरम तर ही भजी खाण्याची मजाच काही वेगळी राहते. चला मग विदर्भातील हॉटेलमध्ये किंवा गाड्यावर मिळतात अगदी तशीच भजी घरच्या घरी कशी बनवायची ते बघूयात. तुम्हाला ही बेसन भजी आवडणारच आहे, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेसन भजी आहे म्हटल्यावरती बेसन पीठ लागणारच आहे. इथे मी वाटीने मोजून दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी सुद्धा चालेल. आता तरी या बेसन पिठामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचे मसाले वगैरे काही टाकायची गरज नाही. फक्त थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचं मिश्रण किंवा पीठ भिजवून घ्यायचं आहे. बेसन पीठ भिजवत असताना पाणी अगदी थोडं थोडं करून टाकायचं, कारण यामध्ये गाठी सुद्धा होतात आणि भजी आपल्याला तेलामध्ये तळायची असतात, त्यामुळे पाणी जास्त झालं तर भजी तेल सुद्धा खूप पितात. अंदाजाने पाणी टाकत बेसन पीठ आपलं इथे भिजवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप जास्त पातळ किंवा सैल सुद्धा भिजवलेलं नाही. आता यावरती झाकण ठेवायचं आणि कमीत कमी दहा मिनिटांसाठी हे बेसन पीठ मुरवत ठेवायचं आहे. दहा मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेऊ. आता यामध्ये एक पळी तेल टाकायचं आहे. तेल थंडच आहे, गरम वगैरे करायची गरज नाही. थंड तेल टाकल्यामुळे भजी मस्त कुरकुरीत होतात. तेल या मिश्रणामध्ये छान एकत्र करून घ्यायचं. दीड वाटी बेसन पिठासाठी एक पळीपेक्षा जास्त तेल टाकलं तर भजी आपली तेलकट होऊ शकतात, त्यामुळे तेलाचं प्रमाण सुद्धा व्यवस्थित असायला हवं. नंतर थोडासा किंवा पाव चमचा ओवा हाताने क्रश करून टाकायचा. नंतर तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार हिरव्या मिरचीचे तुकडे टाकायचे आहेत. इथे मी तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. इथे मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे, अगदी चिमूटभरच टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. हॉटेलमध्ये किंवा गाड्यावर जी भजी मिळतात त्यामध्ये थोडासा सोडा हा वापरलेलाच असतो, त्यामुळे मी इथे सोडा टाकलेला आहे. भज्यांचं पीठ आधी दहा मिनिट मस्त मुरवून घेतलेलं असल्यामुळे यामध्ये सोडा नाही टाकला तरी सुद्धा भजी मस्त जाळीदार बनतात. सोडा टाकून झाल्यानंतर थोडंसं हिंग टाकलेलं आहे. नंतर अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. नंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकायची आणि टाकलेलं सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचं. या भज्यांमध्ये मिरची पावडर म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचे पावडर मसाले म्हणा टाकायची अजिबात गरज नाही. फक्त भज्यांना रंग छान येण्यासाठी चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद सुद्धा भज्यांच्या मिश्रणामध्ये छान एकत्र करून घेऊ. इथे आपण सोडा टाकलेला आहे, त्यामुळे हळद सुद्धा अगदी थोडीशीच टाकायची. इथे आपलं भजी बनवण्यासाठी मिश्रण तयार आहे. मिश्रण खूप जास्त घट्ट नाही आणि सैल सुद्धा नाही. मिश्रण थोडंसं पातळ किंवा सैल असेल तर भजी तळताना ते तेल पितात, त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवलं अगदी अशाच प्रकारचं पीठ भज्यांचं भिजवून घ्यायचं.
लगेच आपण भजी तळायला घेऊ, तर त्यासाठी कढईमध्ये मध्यम आचेवरती तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. या तेलामध्ये मस्त छोट्या छोट्या आकाराची भजी सोडायची. भजी तेलामध्ये सोडत असताना गॅस हा कमी ते मध्यम केलेला आहे. आधी मध्यम आचेवरती तेल गरम करून घेतलं, आता गॅस कमी ते मध्यम ठेवायचा. कढईमध्ये किंवा तेलामध्ये बसणार एवढीच भजी यामध्ये सोडायची आहेत. तेलामध्ये छान छोट्या छोट्या आकाराची भजी सोडलेली आहेत. यामध्ये आपण सोडा टाकलेला असल्यामुळे भजी थोडीशी फुगतात सुद्धा. पूर्ण भजी सोडून झाल्यानंतर गॅस मी आता मध्यम केलेला आहे. मध्यम आचेवरती मस्त हलका तांबूस रंग येईपर्यंत ही भजी आपण तळून घेऊ. अगदी दहा ते पंधरा सेकंद नंतर भजी पूर्ण फुगतात आणि भज्यांची खालची बाजू हलकीशी तळल्या सुद्धा जाते. त्यामुळे आता याला आपण पलटून घेऊ आणि दुसरी बाजू सुद्धा पाच दहा सेकंद तळून झाल्यानंतर झाळाने छान एकसारखं हलवत राहून सर्व बाजूने छान हलका तांबूस रंग येईपर्यंत तळून घेऊ. तुम्ही बघू शकता इथे भज्यांना मस्त हलका तांबूस रंग आलेला आहे. आता याला तेलामधून बाहेर काढून घेऊ. तेलामधून बाहेर काढत असताना सर्व तेल नितळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भजी खूपच भारी दिसत आहेत. याच पद्धतीने उरलेली सुद्धा सर्व भजी मी तळून घेते. भज्यांचं पीठ अगदी परफेक्ट भिजवलेलं असेल ना तर भजी अजिबात तेलकट होत नाहीत. भज्यांचा दुसरा घाणा सुद्धा मस्त तळून झालेला आहे. गरमागरम भज्यांबरोबर तळलेल्या मिरच्या तर लागणारच आहेत. इथे मी चार हिरव्या मिरच्याला मध्यभागातून चिरा पाडून घेतलेले आहेत. आता याला तेलामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तळून घेऊ. मी फक्त हलकेसे डाग येईपर्यंतच तळून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कुरकुरीत सुद्धा तळून घेऊ शकता. मस्त गरमागरम विदर्भ स्पेशल भजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहेत. अगदी हॉटेलमध्ये किंवा गाड्यावर मिळतात ना तशीच ही भजी झालेली आहे. दिसायला तर सुंदर दिसतच आहे, पण चवीला सुद्धा तितकीच अप्रतिम झालेली आहे. पाऊस पडला की अशी मस्त गरमागरम बेसनची भजी तुमच्या घरी नक्की करून बघा. तुम्हाला ही भजी कशी वाटली हे न विसरता कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत Radhika the royal taste या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. शेजारील बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा.